नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीचं पानिपत झालं, आपल्या सर्वांना ते माहिती आहे. त्या अगोदर महायुतीवाले हवेत होते, काही अडचण नाही, 45 पारच्या घोषणा, कारण देश पातळीवर 400 पारची घोषणा असल्यामुळं इकडे 45 पारची घोषणा होती. त्या घोषणेचं काय झालं आपल्याला माहिती आहे. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये इतकं चैतन्याचं वारं सुरू झालं की संपलं आता, फक्त विधानसभा निवडणूक एकदा जाहीर झाली की आम्हाला किमान 225 जागा येतील असा अंदाज त्यांचा आहे. सुधाकर भालेराव उदगीर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे 2 वेळा आमदार राहिलेले माजी आमदार यांनी मुंबईत यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. त्या कार्यक्रमाच्या वेळेला शरद पवारांनी जाहीर भाषणात असं सांगितलं की विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 225 जागा येतील. 2च दिवसानंतर विधान परिषदेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने 3 उमेदवार रिंगणात उतरवले होते, तर महायुतीने 9 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. 9च्या 9 महायुतीचे विजयी झाले आणि महाविकास आघाडीतल्या एका उमेदवाराला केवळ 12 मतं पडली, ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता शरद पवारांनी. शरद पवारांकडे फक्त 12 मतं होती. याचा अर्थ जयंत पाटलांना त्यांच्या पक्षाचंही मत पडलं नाही असा घ्यायचा, त्यांना कम्युनिस्टांनी मतदान केलं नाही, MIMने केलं नाही असा घ्यायचा, नेमकं घ्यायचा काय? याचा अर्थ शरद पवार गटाचे देखील आमदार यात फुटले, काँग्रेसची मतं फुटली, सगळ्या पक्षांची. जिथं घोषणा त्यांची अशी होती की आमचे तिन्हीच्या तिन्ही निवडून येतील, आमचं एकही मत फुटणार नाही, पण झालं उलटं, काँग्रेसची मतं फुटली, महाविकास आघाडी धोक्यात आली आणि महायुतीने जवळजवळ सगळे मिळून 15 मतं दुसरी मिळवली. अजितदादाच्या गटाला केवळ 42 त्यांच्याकडचे आमदार होते, म्हणजे 40 + 2 त्यांना मिळणार होते, 47 मतं मिळाली, 5 मतं त्यांनी एक्स्ट्रा घेतली. शिंदे गटाचे कडे 38 आमदार होते, त्यांनी पण अशीच 46 मतं, म्हणजे त्यांनी पण जवळजवळ 7-8 मतं एक्स्ट्रा मिळवले. तीच अवस्था भाजपची. आता जर एकूण विधानसभेला महाविकास आघाडी सत्तेत येईल असं वातावरण जर राहणार असेल तर अजितदादा गटाचे आमदार फुटायला पाहिजे होते, शिंदे गटाचे आमदार फुटायला पाहिजे होते, भाजपचे आमदार फुटायला पाहिजे होते, पण ते झालं नाही, ते झालं उलटं. बघा, ते विश्वप्रवक्ते जे आहेत ना, त्या निवडणूक होण्यापूर्वी बोलत होते, पण त्यांचं बोलणं बंद झालं, ते नंतर काहीच बोलत नाही आहेत. मुद्दा काय आहे की या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 224 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती भक्कम आहे असं त्याचं चित्र आहे. आता हे 200 225 जागा ज्या आहेत त्या महायुतीला मिळतील का महाविकासला मिळतील हे आगामी विधानसभेमध्ये कळणार आहे. विधानसभेचं घोडा मैदान फार दूर नाही आहे. अगदी 2 महिन्यामध्ये आचारसंहिता जाहीर होईल आणि साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील. आता या निवडणुकीमध्ये अधिकाधिक जागा आपल्याला मिळायला पाहिजे, पुन्हा सत्ता आपली यायला हवी, यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी दोघेही प्रयत्नशील राहतील. दोघेही एकमेकांचे डाव प्रतिडाव ओळखून त्यांचे डाव टाकतील. पण आत्ताचं चित्र विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी जे एकूण जास्त जागा घेईल असं वाटलं होतं ते चित्र बदलण्यामध्ये आणि आम्ही पुन्हा सत्तेत येऊ शकतो असं दाखवण्याचं कसब एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी दाखवलंय. विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीने बाजी मारली. काँग्रेसने आता गद्दारांना आम्ही माफ करणार नाही, आमच्यातले गद्दार आम्ही शोधू, त्यांना पक्षातून काढून टाकू असं नाना पटोले म्हणालेत. ते यथावकाश काय होईल आपल्याला माहिती आहे. प्रत्येक निवडणुकांमध्ये बघा, विधान परिषदेच्या निवडणुकीत, राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचीच मतं फुटली आहेत आणि आजपर्यंत कोणावर काय कारवाई केली गेली आपल्याला माहिती आहे. म्हणजे चक्क सगळ्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी आमची मतं फुटली हे कबूल केलंय. असं का होतंय हाही एक मोठा प्रश्न आहे. आता ह्या सगळ्याचं उत्तर आगामी विधानसभा हीच असणार आहे. विधानसभेला कसं सामोरं जातात त्यावरती सगळ्या बाबी ठरणार आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.